हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आता आपल्याला काय काय सेवा करायच्या बघा. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला गेला आहे. श्रावण महिन्यात आपण कुठली सेवा केली तर ती फळाला जाणार आहे. तर आपल्याला महादेवांच्या सोबत आपल्याला आपल्या कुलस्वामिनी मातेची सेवा करायची आहे. आपल्या कुळाचं ती रक्षण करत असते, म्हणून तिची सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर आपल्याला काय काय सेवा करायची आहे? ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जो कुलस्वामिनी मातेचा मंत्र आहे याचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर कनकधारा स्तोत्र म्हणून मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवलं. अगदी छोटंसं आहे, जास्त काही वेळ लागणार नाही वाचायला. हे बघा, छोटंसं पुस्तक आहे. आणि यानंतर श्री मंगल चंडिका स्तोत्र, हे बघा, हे आहे श्री मंगल चंडिका स्तोत्र. आणि एक म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र, जे खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली आहे, ते आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. त्याचं पठण तुम्ही नक्की करा. तुम्हाला फक्त एक वेळा बघा, श्री मंगल चंडिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्र आणि आणि एक म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र, जे खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली आहे, ते आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. त्याचं पठण तुम्ही नक्की करा. तुम्हाला फक्त एक वेळा बघा, श्री मंगलचंडिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्र आणि श्री मंगलचंडिका स्तोत्र याचा तुम्हाला फक्त एक वेळा पठण करायचं आहे. तुम्ही करून बघा, फक्त तुम्हाला एक एक दोन दोन मिनिटं लागणार आहे, काही वेळ लागणार नाही. कनकधारा स्तोत्र वाचायला एक मिनिटं लागेल, श्री मंगलचंडिका स्तोत्र वाचायला एक मिनिटं लागेल आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायला एक मिनिटं लागेल. तीन मिनिटाची सेवा तुम्हाला करायची, पण तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावशाली आहे. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर दुर्गा सप्तशती याचा एक पाठ करा. त्या चौदा अध्याय, त्यावर मी एक व्हिडिओ पण केलेला आहे. तर त्याचे पाठ कसे करावे त्यावर केलेला आहे मी व्हिडिओ. चौदा पाठ आहे ते कशा पद्धतीने वाचायचे यावर व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही तो नक्की बघा. बघा तुम्ही करून बघा. म्हणजे इतके अगदी म्हणजे म्हणायला आपण छोट्या छोट्या सेवा म्हणतो, पण याच्यातनं म्हणजे तुम्ही यातनं थोडा वेळ काढा, तुम्ही वेळ काढा, आपल्या कुलस्वामिनीची एवढी सेवा करा. मंगळवार बघा तुम्ही या सेवा करून बघा, कुंकुम अर्चन करा आणि ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या, काही जास्त सांगितल्या नाही, त्या सेवा तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यात काय बदल होतात ते मला तुम्ही किंवा तुम्ही स्वतः बघा. मला नाही सांगितलं तरी देखील चालेल, पण बघा तुम्ही करून बघा, थोडीफार सेवा करून बघा, थोडंसं सेवेला लागा. बघा, आपण स्वरूपात जन्म घेतलेला आहे, तर त्यामुळे आपल्याला मागच्या जन्माचे जे काही भोग आहे ते या जन्मात भोगावेच लागणार आहे. मागच्या जन्माचे भोग भोगूनच आपल्याला या जन्मात जे हवं ते मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला या सेवा करणं खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते ना, जेवढ्या सेवा तुम्हाला जमतील तेवढ्या तुम्ही करा.
तेवढ्या केला तरी देखील चालेल. सगळ्याच करायच्या असं काही नाही. तुम्हाला आता मी जे जे वाचायला सांगितलं, जेवढं जेवढं त्यातलं जमेल तेवढं तुम्ही वाचू शकता. पण काहीतरी सेवा करायचा प्रयत्न करा, कारण मागच्या जन्माचे भोग भोगल्याशिवाय आपल्याला या जन्मात काहीही मिळणार नाही. आणि फक्त म्हणजे देवपूजा करून काही होणार नाही, तर आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करणार, कुंकुमार्चन करणं, तुम्ही ना केंद्रात जा, केंद्रात जाऊन विचारा. तुम्ही कुंकुमार्चनला इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे, जे केंद्रात जाताना त्यांना माहिती आहे की कुंकुमार्चन करणं आपल्याला किती महत्त्वाचं आहे. आणि आपल्या कुलदेवीची सेवा करणं फक्त वर्षातनं तीन चार आरत्या येतात त्याच करणं काही गरजेचं नाही आहे. आपल्याला कुंकुमार्चन करणं आणि या सेवा करणं, हे मंत्रस्तोत्र वाचणं खूप आपल्याला गरजेचं आहे. तर अगदी छोटीशी माहिती मी तुम्हाला दिली, छोट्या छोट्या सेवा आहेत, काही जास्त नाही आहेत, तर करा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही सुख आणायचा प्रयत्न करा. बघा, मी तुम्हाला जी काही देत असेल ती सगळी केंद्रातली माहिती असते आणि मी स्वतः त्या सेवा करायला लागली तेव्हा कुठे मला, मी पण आधी करत नव्हते, मी करायला लागले तर मी त्याचा अनुभव घेतला. माझ्या आयुष्यात खूप म्हणजे खूप काही बदल झालेले आहे. मला आधी खूप म्हणजे खूप काही मागावं लागत होतं, मागून मला मिळत नव्हतं. मला असं वाटत होतं की मला का मला आयुष्यात मला जे हवं ते का मिळत नाही, मला असं वाटायचं. पण आता आज असं झालेलं आहे की मी काही गोष्ट फक्त म्हटली की लगेच माझ्या मनासारखं होतं. तर हे का होतं? कारण मी माझ्या कुलस्वामिनीची सेवा करायला सुरुवात केली, त्यानंतर गुरूंची सेवा करायला सुरू केली. या गोष्टी मी करायला लागले ना, म्हणून माझ्यासोबत असं होतंय, म्हणजे माझ्या इच्छा पूर्ण होत आहेत. तर तसं तुमच्याही आयुष्यात होणार आहे. तुम्ही या सेवा करा. प्रत्येक मी माझ्या मैत्रिणींना सांगेल की तुम्ही या सेवा करा आणि मला याचे अनुभव सांगा. बघा, तुम्ही मी तुम्हाला जे जे पठण करायला सांगितलं, सिद्ध कुंजिका स्तोत्र, श्री मंगलचंडिका स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्र, याचं तुम्ही पठण करायला सुरुवात करा. काहीतरी करा, दर मंगळवारी करा. मी तुम्हाला रोज सांगत नाही, आणि मला त्याचे अनुभव सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.